सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर जवळील हरिश्चंद्र गडावर फिरायला गेलेल्या तरुणाचा सुमारे सोळाशे फूट खोल दरीत मृतदेह आढळून आला. ऋषिकेश बाळू जाधव असं या मृत तरुणाचं नाव असून तो एकवीस वर्षांचा होता. तो मूळचा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. ऋषिकेश नाशिक येथे शिक्षणाच्या निमित्तानं राहत होता. त्याचा फोन न आल्यामुळे आई वडिलांनी शोध घेतला. त्यानंतर अडगाव पोलीस ठाण्यात ऋषिकेश बेपत्ता असल्याची खबर मंगळवारी देण्यात आली. मित्रांकडे चौकशी केली असता तो मित्राची मोटरसायकल घेऊन हरिश्चंद्र गडाकडे गेल्याचं सांगितलं. ऋषिकेशनं त्याच्या लॅपटॉपमधून गुगलवर हरिश्चंद्रगड हे लोकेशन टाकलं असल्याचं नातेवाईकांना मित्रांकडून समजलं. त्यामुळे नातेवाईकांनी मंगळवारी हरिश्चंद्र गडाकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तिथे मोटरसायकल उभी केल्याचं दिसून आलं. मंगळवारी दुपारी कड्याच्या सोळाशे फूट खोल दरीत दुर्बिणीतून पाहिलं असता ऋषिकेशचा मृतदेह दिसला. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी कल्याण येथील रेस्क्यू टीमशी संपर्क साधला. बुधवारी बारा तारखेला ॲडव्हेंचर लोणावळा आणि Nashik climbers and rescuers association या दोन रेस्क्यू टीम पाचनई गावामध्ये रात्री दोन वाजता दाखल झाल्या. पहाटे चार वाजता हरिश्चंद्रगडावर रेस्क्यू टीम पोहोचली. पहाटे कडा करून रॅपलिंगनं चार जणांची टीम दरीत उतरली. रॅपलिंगनं ऋषिकेशचा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आला. त्यानंतर राजूर ग्रामीण रुग्णालयात मृतदेह दाखल करण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.